महाराष्ट्रामध्ये गेल्या काही अ, दिवसांपासनं मोठा संघर्ष पाहायला मिळतोय. वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी समाजाचं ओबीसीचं आरक्षण अबाधित राहावं यासाठी या ठिकाणी वडीगोद्री आणि आंतरवाली अ, या सरहद्दीवर ॲडव्होकेट मंगेश ससाणे आणि त्यांचे सबंध सहकारी या ठिकाणी गेल्या पाच सात दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. अ, महाराष्ट्रातला जातीय सलोखा पूर्णपणे बिघडलेला आहे. गावखेड्यामध्ये राहणारा सर्व जाती धर्मातला माणूस या सगळ्या आरक्षणाच्या मुद्द्याहून फरफटलेला आहे आणि याच मुद्द्यावर मराठा समाजाच्या मागण्या वेगळ्या असताना ओबीसी समाजातून त्यांना सरसकट आरक्षण देऊ नये अशी मागणी ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशी मागणी ॲडव्होकेट मंगेश ससाणे आणि त्यांचे सहकारी करतायत. त्यांच्या काय मागण्या आहेत आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, काय सांगाल, गेल्या काही एक दीड वर्षापासून हा संघर्ष कायम चालू आहे आणि आता सुद्धा अ, राज्य सरकार अ, जी काही वेगवेगळी संस्थांची गॅजेटियर्स आहेत, सा सातारा संस्थान असेल, मुंबई अ, संस्थान असेल, हैदराबाद संस्थान असेल, त्या गॅजेटच्या माध्यमातून मराठा समाजाला सरसकट कुणबी मत- अ, कुणबी प्रमाणपत्र आणि त्यांना ओबीसीतून आरक्षण अशी मागणी जे करतायत जरांगे, ही मागणी रास्त आहे का आणि ही पूर्ण होऊ शकते का आणि राज्य सरकार काय भूमिका घेऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला?
नाही, याच्यामध्ये मनोज जरांगेची मागणी ही पूर्णपणे अज्ञानी आहे आणि हे मुजुरीतून आणि त्याला मिळणाऱ्या सरकारच्या पाठिंब्यातून आणि समाजाच्या पाठिंब्यातनं त्या जो तो त्याच्या डोक्यात जी हवा गेलेली आहे त्याच्यामधून हे ओबीसीमध्ये घुसखोरी करायची ती भाषा करतोय. आधी एकशे तेवीस गावांसाठी म्हणत होता, नंतर म्हणला फक्त मराठवाड्यासाठी, नंतर आता परत म्हणला की महाराष्ट्रासाठी, नंतर म्हणला सरसकट द्या, नंतर म्हणतो मागेल त्याला द्या, नंतर म्हणतो गणगोताला द्या. म्हणजे असं झालंय, ह्याच्या घरचं सरकार असल्यागत हा वागतोय. मुळात गॅजेटेर्स म्हणजे ज्या म्हणजे ब्रिटिश एरा असेल किंवा आत्ता पण असेल, प्रशासनाने मग ब्रिटिशकालीन प्रशासन असेल, त्या त्या प्रोव्हिन्समध्ये भौगोलिक परिस्थिती, तिथं वनस्पती कोणत्या आहेत, तिथं पिकं कोणती आहेत, तिथं किती धर्म आहेत, धर्माची लोकं आहेत, तिथं किती जातीची लोकं आहेत, त्यांची लोकसंख्या किती, त्यांचा पेहराव कसा, ते खातात काय, ते त्यांचा राहणीमान कसं आहे, त्यांचं चालीरीती कशा आहे, याचा डाटा गोळा केलेला असतो, त्याला गॅजेटियर्स म्हणतात. ते ब्रिटिश कालापासून आता पण चालू आहेत आणि ब्रिटिश काळाची जी आकडेवारी आहे ती आता ते पुढे घेऊन चाललेले आहेत. त्या गॅजेटियरमध्ये ह्या जरांगे तो तर त्याला अजिबात कुठल्या गोष्टीचं नॉलेज नाही, तो अतिशहाणा आहे आणि त्या अशाच एखाद्या अतिशहाण्याने त्याला कुठल्या तरी गॅजेटचा एखाद्या पानाचा फोटो पाठवलेला असेल, त्याच्यामध्ये कुठंतरी मराठा कंसात कुणबी किंवा मराठा कुणबी एकसारखे दिसतात असं काहीतरी असेल, याचा आधार घेऊन त्याला असं वाटतं की सरकारला पण कळत नाही आणि त्याच्यावर ओबीसींना मग काय गॅजेट म्हणजे काय माहितीच नाही ना, आम्ही मीच लय शहाणा. त्यामुळं त्यासाठी मी काल दहा ते बारा गॅजेट आणले होते. आणि मुळात ज्या शिवरायांचं हा जरांगे नाव घेतो, ज्या शिवरायांच्या फोटो खाली हा बसतो, त्या शिवरायांना ज्यांनी विरोध केला त्या निजामाचं गॅझेट लागू करा म्हणतोय. नाव घ्यायचं शिवाजी महाराजांचं आणि त्याला सर्टिफिकेट पाहिजे त्या निजामाचं, पुरावे पाहिजे निजामाचे. म्हणजे एकंदरीत हा जरांगे ओबीसीचं आरक्षण लुबाडायला उभं केलेला हा एक चेहरा आहे. ह्याच्या पाठीमागं खूप मोठी यंत्रणा आहे, खूप मोठी स्ट्रॅटेजी आहे. दहा टक्के ई डब्ल्यू एसचं वेगळं आरक्षण दिलेलं असताना ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज झालं आणि दोन हजार एकवीसमध्ये ई डब्ल्यू एसचा निर्णय आला लार्जर बेंचचा, आणि ई डब्ल्यू एस म्हणजेच प्रचलित S C S T O B C आरक्षणाचा लाभ ज्या समाज समूहांना मिळतोय त्याच्या व्यतिरिक्त जे सवर्ण समाज आहेत, जे क्षत्रिय समाज आहेत, मग पटेल, जाट, कापू, गुज्जर अशा उत्तरेमध्ये किंवा दक्षिणेमध्ये असे जे सत्ताधारी प्रस्थापित समाज आहे, जे आपण ज्यांना फायटिंग क्लास म्हणतो, ह्या समाजातील गरिबांसाठी, कारण त्यांना वाटायला लागलं हे जातीगत आरक्षण, मग आमच्या पण मुलांना जे गरीब आहेत, आहेत ना गरीब, मराठ्यांमध्ये गरीब आहेत, मग आर्थिक निकषावर आरक्षणाची तरतूद बाबासाहेबांनी का केली नव्हती? तर आर्थिक परिस्थिती ही आत्ता खालावली तर ती दहा वर्षांनी सुधारू शकते आणि परत दहा वर्षांनी ती खाली येऊ शकते, त्यासाठी आर्थिक निकषावर आरक्षण दिलं नव्हतं. पण हे ई डब्ल्यू एसचं आरक्षण हे मराठ्यांसाठी आहे, हे पटेलांसाठी आहे, हे गुर्जरांसाठी आहे, हे जाटांसाठी आहे. परंतु हे आरक्षण सुप्रीम कोर्टाने वैध ठरवलं. तसं ई डब्ल्यू एस आरक्षण हे संविधानाच्या तत्वाला फाटा देणार आहे, पण ओबीसीने त्याचा विरोध केला नाही, त्यांना त्याचा लाभ घेऊन दिला. तुमच्या जे रोस्टर सिस्टीम आहे, तुमच्या ज्या जाहिराती निघतात त्याच्यामध्ये ई डब्ल्यू एसचं दहा टक्के आरक्षण ठेवलं जातं. एक दीड वर्षापासून मराठा समाजाने त्याचा लाभ घेतला साडेआठ टक्के. त्यावेळेस आपण कुठल्या ओबीसीने विरोध केला का? नाही केला. आपली ती आपली ती मन मनस्थितीच नाही, आपली ती नीतीच नाही आहे की ज्याला मिळते आपण त्या त्याच्या ताटात माती कालवायची. पण हा जरांगे ई डब्ल्यू एसच्या आरक्षणाला लात मारतोय, हे मराठा समाजाला कळत नाही का? हजारो इथं शेकडो गाड्या येतात, त्यांना एवढं समजत नाही का आपल्या ई डब्ल्यू एसचं दहा टक्के आरक्षणाचं नुकसान कोणी केलंय? आणि ओबीसीच्या साडेचारशे जाती, जवळजवळ तेरा टक्के जर लोकसंख्या पकडली तर सहा कोटी या ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये त्याच्या मराठा समाजाला घुसवतोय. हा हा एवढा हा ह्याचा शहाणपणा आहे का? एवढी अक्कल नाही याला. तर एकंदरीत मनोज जरांगे हा काय मराठा समाजाला न्याय देण्यासाठी इथं बसलेला नाही आहे, हे त्याचं आंदोलन पण नाही आहे. त्याला फक्त तुतारीची सुपारी घेऊन जे आता राज्याच्या राजकारणामध्ये जे एक सामाजिक भूमिका घेतात ते, किंवा असं वाटतंय की आता देवेंद्र फडणवीस सर्वांना थोडासा न्याय देतात ते, आणि देवेंद्र फडणवीसांच्या हातामध्ये हे आता तीस चाळीस वर्ष जे मराठ्यांकडे जे सत्ताकरण होतं ते आता फडणवीसांकडे चाललं. त्याच्यानंतर जे ओबीसींचे जे भुजबळ साहेब आहेत ते काहीतरी मोड बांधू शकतात. ह्यांना कुठंतरी खाली आणण्यासाठी या तुतारीची सुपारी घेऊन हे फक्त त्याला आंदोलन करायचे, बी जे पीला अडचणीत आणायचे, ओबीसीचे जे प्रस्थापित नेते आहेत बोटावर मोजणे इतपत आहे, मग पंकजाताई असतील, धनंजय मुंडे असतील, जानकर असतील, यांना पाडायचं, यांचं नेतृत्व उदयास येऊन नाही द्यायचं, जेणेकरून राजकारणामध्ये यांचे नेतेच नाही राहिले तर यांच्यासाठी भांडणार नाही, यांच्या निधीसाठी भांडणार नाही, यांच्यासाठी जे हॉस्टेल्स असतात, यांच्यासाठी जे महामंडळामधनं जे कर्ज मिळतात त्याच्यासाठी भांडणार नाही. आणि हे जर स्ट्रॉंग नाही झाले तर मग परत जशी मोगलाई झाली, जशी पेशवाई झाली, जसे ब्रिटिश झाले, तसे आता मराठेशाही आणायची. हे सगळं आता हे हे सगळं षडयंत्र आहे आणि याचा चेहरा हा मनोज जरांगे हा सगळ्या मराठा राज्यकर्त्यांनी केलेला आहे.
अ, सर, अ, मला एक सांगा की अ, जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. मराठा समाजाची आरक्षणाची मागणी, गरजवंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी ऐंशीच्या दशकापासून चालत आलेली आहे. एवढे पंच्याहत्तर वर्ष काँग्रेस राजवट होती, सगळे मराठा समाजाचे, एखादं दुसरं उदाहरण सोडलं तर मराठा समाजाचे मुख्यमंत्री होते, कधीही आरक्षण दिलं गेलं नाही, त्याच्यावर कोणी चर्चाही केली नाही. मग आत्ताच या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पूर्वी अशी घटना घडणं आणि ओबीसींच्या राजकीय आरक्षण संपुष्टात आणण्यासाठी अशी मागणी करणं ही संयुक्तिक आहे, पूर्ण होऊ शकते, ही घ- घटनेच्या तरतुदीनुसार आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, अजिबात नाही. एकोणीसशे पंचावन्नला कालेलकर आयोग होता, फर्स्ट बॅकवर्ड क्लास कमिशन, त्रेपन्नला स्थापित झाला, पंचावन्नला रिपोर्ट दिला त्यांनी. आणि त्यांनी भारतातल्या ज्या प्रगत जाती आहेत, ज्या फायटिंग क्लास आहे, त्याची एक यादी केली, त्याच्यामध्ये मराठ्यांना टाकलं, कारण की ते सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होते, शैक्षणिकदृष्ट्या सक्षम होते. त्याच्यानंतर बी डी देशमुख कमिटी आली त्रेसष्ट बा एकसष्ट साली, त्यांनी दोन तीन वर्षानंतर रिपोर्ट दिला, त्याच्यामध्ये लिस्ट केली, त्याच्यामध्ये मराठा समाजाला घेतलं नाही. त्र्याऐंशी साली मंडल आयोग आला. मंडल आयोगाने भारतातल्या प्रभावशाली चार ते पाच जातीमध्ये जाट, गुज्जर, त्याच्यामध्ये ब्राह्मण, मराठा समाज हा तीन नंबरला आहे. त्याच्यानंतर राज्य मागासवर्ग आयोग आले, बापट आयोग आला, खत्री आयोग आला, बाठिया कमिशन आलं, या सगळ्यांनी फेटाळलं ना.
पण एक आहे, तुम्ही जे आत्ता म्हणालात की एवढी मागणी का केली नाही, कारण की यांची सत्ता होती, यशवंतराव चव्हाणांची होती, शरद पवारांची होती, अशोक चव्हाणांची होती, पृथ्वीराज बाबाची होती. आता ज्यावेळेस फडणवीसांची मराठे तर मुख्यमंत्र्यांची सत्ता येती त्यावेळेस मग बरोबर दोन हजार अठराला मग कोपर्डीच्या ताईसाठी मोर्चे निघतात. त्याच्यामध्ये अट्रॉसिटी रद्द करायची मागणी होती, त्याच्यामध्ये ओबीसीमधनं आरक्षण देण्याची मागणी होती. म्हणजे एकंदरीत मराठा जो डॉमिनन्स आहे तो दाखवायला सुरुवात होती ज्यावेळेस इतर समाजाचा मुख्यमंत्री होतो. कुठंतरी दिसायला लागतं की आता हे सर्व समावेशक भूमिका घेणारं सरकार आहे. मग तिथं छगन भुजबळ साहेब बांसारखे कॅबिनेटमध्ये येतात, ते ओबीसीची बाजू मांडतात. मग सांगितलं जातं की नावं लिहिली जातात, एक देवेंद्र फडणवीस, त्यानंतर छगन भुजबळ. कारण की मराठ्यांच्या या मराठेशाहीकडे जे चाल जायचं आता जे स्वप्न आहे आणि जे आता प्रवास आहे त्याच्यातले हे जे अडथळे आहेत त्या अडथळ्यांना दूर करायचं. विचारावं ना मनोज जरांगेंनी शरद पवारांना, का हो इंदिरा स सहानीचा त्र्याण्णवला निकाल आल्यानंतर तुम्ही जी यादी अपडेट केली त्याच्यामध्ये मराठा समाज आला, येऊ शकत नव्हता ना. हे काय शरद पवार नाही देणार, हे काय देवेंद्र फडणवीस नाही देणार, हे संविधान देणार, तीनशे चाळीस कलम देणार, केंद्रीय मागासवर्ग आयोग देणार, राज्य मागासवर्ग आयोग देणार. प्रत्येकाला एक क्वेश्चनर आहे, शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक मागासलेपणाचे निकष आहेत. ते निकष कधीपासून आहेत? एकोणीसशे पंचावन्न सालापासून.
नाही, पण मूळ मुद्दा असा आहे सर की मराठा समाजाला जेव्हा दोन हजार चौदाच्या पूर्वी पहिल्यांदा आरक्षण दिलं गेलं, पृथ्वीराज चव्हाणांचं सरकार होतं तेव्हा तेव्हा सोळा टक्के आरक्षण दिलं. फडणवीसांचं सरकार आलं तेव्हाही त्यांना ई सी बी सी म्हणून एक वेगळं सेपरेट आरक्षण दिलं गेलं. आताही पुन्हा दहा टक्के ई सी बी सी म्हणून दहा टक्के सेपरेट आरक्षण दिलं. केंद्र सरकारने आर्थिक दुर्बल घटकांसाठी पुन्हा दहा टक्के आरक्षण दिलं. मराठा समाजाला वेगवेगळ्या महामंडळाच्या माध्यमातून एवढ्या तरतुदी केल्या, एवढ्या योजना सुरू केल्या. एवढं सगळं असताना ही सरसकट ओबीसी मधून मागणी जी करतायत जरांगे, ही संविधानिक आहे का, किंवा का ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण संपुष्टात आणायचं हा घाट आहे, काय सांगा?
शंभर टक्के. मला जर माझं पोट भरलेलं आहे पण मी म्हणतोय तुझ्या ताटामध्ये काहीतरी आहे, तर हे माझं पोट भरण्यासाठी नसतं, तू उपाशी राहावा याच्यासाठी असतं. ओबीसी उपाशी राहावा. ओबीसीचं ना राजकीय नेतृत्व म्हणजे पंचायत राज आपण जे म्हणतो, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, हे राजकीय नेतृत्वाची ही पहिली कार्यशाळा असती, ही बालवाडी असती, हे प्राथमिक शिक्षण असतं. तिथंच तुमचं अस्तित्व संपायचं, तिथंच ते कुणब्याच्या कुठल्या तरी नोंदी आणायच्या पाठीमागच्या ह्याच्या त्याच्या लिहून, जे जे मराठा समाज यांच्याबरोबर बांधावरनं भांडतो पण ज्यावेळेस कुणबी सर्टिफिकेट येतं त्यावेळेस त्याच भावकीच्या हातापाया पडून त्यांचे दाखले घेतो आणि हे माझे सगळे सोयरे त्यांचा आधार दाखवून हे कुणबी दाखले घेतो. एकंदरीत ओबीसीचं राजकीय प्रतिनिधित्व होऊन नाही द्यायचं याच्यासाठी हे चाललंय. ई डब्ल्यू एसच्या आरक्षणामध्ये राजकीय आरक्षण नाही आहे, त्यामुळं इथनं घुसायची मागणी त्यासाठी की तुमचा सरपंचच होऊन नाही दिला तर तो पंचायत समितीला जाणार नाही, तो जिल्हा परिषदेला जाणार नाही, जिल्हा परिषदेला नाही गेला तर त्याला आमदारकीचं तिकीट मिळणार नाही, तो आमदार नाही झाला तर सभागृहामध्ये तो ओरडणार नाही, हिस्सा मागणार नाही, विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल मागणार नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सत्तेवर आले, त्यापूर्वी शिवसेनेचा एकच गट होता, शिवसेना फुटली, शरद पवारांची राष्ट्रवादी फुटली. त्यामुळे जरांगे नावाचा व्यक्ती ह्या सगळ्या महाविकास आघाडी सरकारने मिळून यांना प्रमोट केलंय का की हे सरकार घालवायचं आणि आवाच्या सव्वा मागण्या करून ओबीसीचं राजकीय आरक्षण संपुष्टात आणायचे, काय सांगा?
आता आपल्या समोर दोन उदाहरणं आहेत. एक देवेंद्र फडणवीस, हा जरांगे आता फक्त त्या एकट्या बीजेपी मधील एकट्या नेत्याला टार्गेट करतोय, आणि त्याच्या आधीचा आहे उद्धव ठाकरे, ब्राह्मण समाज. काय केलं एकनाथ शिंदेनी? जे मराठा सोडून जे नेतृत्व आहे त्यांचा पक्ष फोडला. ज्या फोडल्यानंतर गद्दार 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 म्हणून अख्ख्या महाराष्ट्राने त्यांना कोसलं, विरोध केला. त्या गद्दाराचा शिक्का, तो कलंक कुठंतरी पुसायचा आणि एक महाराष्ट्राला एक वेगळा माइंडसेट द्यायचा आणि एक वेगळ्या विचाराकडे न्यायचं, ह्यासाठी हे सगळं एकनाथ शिंदेनी त्यासाठी आणि शरद पवारांनी बी जे पी आणि छगन भुजबळ यांना बॅकफूटवर आणण्यासाठी, यांचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी उभा केलेला हा बाहुला आहे. हे जेवढी चावी देतील तेवढा तो चालतो, संपल्यानंतर झोपतो. हे परत चावी देतील, कारण की आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर हा मागं काय म्हणला की आता निवडणुका लागल्यात आणि मी काय आलं इथं उपोषण करून माझ्या समाजाला मला सत्तेत आणायचंय. मग आता जरांग्या, आता निवडणुका संपल्या का, रद्द झाल्या का, आता परत कसा तुला परत चावी दिली. ती चावी का दिली? एकतर तू उपोषणाला बस, म्हणजे आचारसंहितेच्या गडबडीमध्ये आम्ही ते सगळे सोयरे आणतो, नंतर आम हे ओबीसी किती बोंबलले, आम्ही म्हणणार आता आचारसंहिता आहे, आणि कोर्टात जातील, कोर्टात जाऊन सगळं त्याला स्टे आणायला चार पाच महिने जातील, तोपर्यंत तुम्ही कुणबी दाखले काढून घ्या. आणि दुसरं, जागा वाटपामध्ये जागा वाटपामध्ये आता बीजेपी एकनाथ शिंदेला झुकतं माप देती, मग कुठंतरी परत मराठा डॉमिनन्स आणायचा, कुठंतरी मराठ्यांचं राजकारण दाखवायचं. मग एकनाथ शिंदे म्हणणार जरांगेला बसवायचे ना, सत्य द्यायचे ना, आम्हाला एवढ्या जागा द्या. हे सगळं असं तयार झालेलं आहे. हे सगळं जे आता ही स्ट्रॅटेजी चालू आहे ती स्ट्रॅटेजी ही वेल प्लॅन्ड स्ट्रॅटेजी आहे.
हे सगळं हे जरांगेचं, ह्याला काय अक्कल आहे? ह्याला अक्कल आहे काय? बोलायची अक्कल आहे का ह्याला? एवढं हा हे राजकारण सुचतं?
राजकारणाच्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी राज्य मागास आयोग होता, त्याचे जुने सर्व सदस्य एकनाथ शिंदेंनी बरखास्त केले.
हम्म.
शिंदे समिती आणली. शिंदे समितीच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रातील शिक्षकांना मराठा समाज मागास आहे असा सर्वे करायला लावला. खोटे कुणबी सर्टिफिकेट देण्यात आले.
हम्म.
त्याच्यानंतर आता मराठा समाजाला वेगळं आरक्षण देऊन आता पुन्हा हे सगळे सोयरे ॲक्ट लागू करायचा, पुन्हा सरसकट कुणबी नोंदी द्यायच्या.
हम्म.
याच्यामुळं ओबीसीच्या मध्ये घुसखोरी करण्याचा सरकारचा डाव आहे का आणि याला पाठबळ नेमकं कोण देतंय? कारण ओबीसी समाजाचं आरक्षणासाठी बसलेले ओबीसीचे सहकाऱ्यांना कुठलीही शासन व्यवस्था इकडं गांभीर्याने घेत नाही, परंतु जरांगेचे सर्व लाड पुरवले जातात, तो शिव्या दिल्या तरी माफ केलं जातं. काय सांगाल, हे काय प्रकार चालू आहे?
हे आपण ते म्हणतो झुंडशाही, हे मराठेशाही चालू आहे. ओबीसीचं आमचे जे दखणे मामा होते त्यांना प्रकृती अस्वस्थामुळं ॲडमिट करावं लागलं. पण जरांगेचा जरा झोकांडा दिसला, ॲक्टर एक नंबर येतो. त्याला परवा दिवशी शंभूराजांना झोकांडा दिसला आणि त्यांच्या काळजात चिर्र झालं आणि त्यांनी रात्री दीड वाजता फोन केला, मनोज दादा अरे तू आमचं स्वप्न आहेस, तू आमचं नेतृत्व आहे आणि मग तू आता सलाईन घेतली पाहिजे. मग जरांगेंनी उपोषण सुट सुटतंच ना, सलाईन घेतल्यानंतर उपोषण असतं का? मग जरांगे चार पाच बाटल्या सलाईनच्या भरल्या आणि मग जरांगे परत शिवे द्यायला मोकळे. मग एकंदरीत हे सगळं जे दिसतंय ते घुसखोरी नाही म्हणता यायचं, ओबीसींना संपवण्यासाठी हे चाललेलं आहे. घुसखोरी म्हणजे घुसल्यानंतर चला या गाडीत बसून आपण जाऊ कुठंतरी उतरू, पण तुमच्या घुसखोरीमध्ये तुमच्या गाडीत बसून तुमची गाडीच पलटी करायची. हे सगळं ह्या मराठ्यांचं षडयंत्र आहे. आणि आत्तापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासातला सगळ्यात कट्टर, जरांगेपेक्षा पण जास्त कट्टर जातीवादी मराठावाडी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. कारण की त्यांची जी आत या एवढ्या वर्षातली जी चाललेली आहे, त्यांनी दहा ते अकरा जी आर काढलेत, ती शिंदे कमिटीनं प्रस्थापित केली, हजारो दाखले दिले गेलेत, कॅम्प लावायला लावलेत. तर एवढं एका समाजासाठी करणारा हा मुख्यमंत्री म्हणजे हे शासन जनतेचं नाही, हे कायद्याच्या याच्यावर चालणार नाही आहे, लोकशाहीच्या तत्वावर चाललेलं नाही आहे. फक्त मराठा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी मराठा आंदोलक मनोज जरांगेंच्या मागण्यासाठी, स्वतःच्या मराठा समाजासाठी पाहिजेल ते करण्यासाठी चाललेलं आहे सरकार आहे.
शेवटचा प्रश्न सर, काय सांगाल की आता ओबीसी समाज एवढे आंदोलन करतोय, एवढे आर्त हाक देतोय, दखल घेत नाही शासन व्यवस्था, निवडणुका आता काहीच दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत, ओबीसी समाजाची स्ट्रॅटेजी काय असणार आहे सर, काय सांगाल?
शंभर टक्के ओबीसी समाज आता जागृत झालेला आहे.
इथं कोणत्या नेत्यांनी काही सांगितलं तरी प्रत्येकाला आता तेवढं आकलन आहे, त्याला सतसत विवेक बुद्धी आहे आणि त्यांनी मनाशी ठरवलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये एकाही मराठा उमेदवाराला ओबीसी मतदान करणार नाही. जर कोण प्रत्येक या प्रस्थापित पक्षांनी ओबीसी बहुल मतदारसंघामध्ये जर उमेदवाऱ्या ओबीसींना दिल्या नाहीत तर मराठा शं ओबीसी शंभर टक्के विद्रोह करणार आणि दाखवून देणार. कारण की मराठ्यांना पण मताची किंमत तेवढीच आहे आणि ओबीसींच्या पण मताची किंमत तेवढीच आहे. महाराष्ट्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निकालानंतर नक्कीच ओबीसींचा चमत्कार बघणार आहे.
हे होते या ठिकाणी ॲडव्होकेट मंगेश ससाणे. आपण मंगेश ससाणे आणि त्यांचे सर्व सहा पदाधिकारी, एक पदाधिकारी ओबीसी आंदोलन करते या ठिकाणी दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, त्यांची परिस्थिती गंभीर आहे. शासन व्यवस्था कुठल्याही प्रकारची दखल या ओबीसी आंदोलनाची घेत नाही हे आतापर्यंत दिसून आलं आहे. आणि एकीकडे मराठा समाजाचं आंदोलन सुरू असताना मात्र तिथं पायघड्या टाकण्याचं काम या ठिकाणी ही शासन व्यवस्था करते. त्याच्यामुळं सामाजिक समता या महाराष्ट्रामध्ये आहे की नाही असा प्रश्न या आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे येणारा काळ ओबीसीमधून मराठा समाजाला कुठल्याही प्रकारचं सरसकट कुणबीकरण आणि त्यांनी त्यांना जे काही आरक्षण आहे ते देऊ नये अशी ठाम भूमिका या आंदोलनकर्त्यांनी घेतलेली आहे. येणारा काळ आता ठरवेल की त्याचे परिणाम काय होतील, परंतु एवढं मात्र निश्चित आहे की या महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा, जातीय सलोखा या अशा प्रकारच्या विध्वंसक आंदोलनामुळे खराब झाला आहे असल्याचं चित्र या महाराष्ट्र.